C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
कवठेमहांकाळ तालुक्यातून भाजपाचे खासदार संजय काका पाटील यांचा विजय निश्चित असा निर्धार कवठेमहांकाळमधील नगराध्यक्ष व नगरसेवक काका प्रेमी यांच्या माध्यमातून करण्यात आला. कवठेमहांकाळमधील सर्व नगरसेवक व नगराध्यक्ष यांनी हा निर्धार केला आहे. त्याचबरोबर तालुक्यातील सर्व मतदार बंधू आणि भगिनी यांनी आमचे खासदार संजय काका पाटीलच असणार असे मत व्यक्त केले आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातून खासदार म्हणून संजय काका हेच असणार हे वयोवृद्ध व तरुण पिढीच्या वाक्यातून व तोंडातून येत आहे. कारण मोदी सरकार यांनी गोरगरीब शेतकरी यांना पेन्शन योजना चालू करून अनेक कामे केली असल्याने तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहाने वयोवृद्ध व तरुण पिढी काकांच्याच पाठीमागे आहे असे सांगत आहेत. त्यामुळे होम टू होम प्रचार करून आत्ताचे विद्यमान खासदार संजय पाटील यांच्याबरोबर युवा नेते प्रभाकर पाटील यांनी सांगली जिल्ह्याचा पाणीदार खासदार संजय काका पाटील असा एक ठसा उमटला आहे. त्यामुळे सर्व कवठेमहांकाळ तालुक्यात सह सांगली जिल्हा संजय काका पाटील यांच्याच पाठीशी राहील असा वयोवृद्ध व तरुण पिढीने ग्वाही दिली आहे. त्यामुळे सध्याचे पण खासदार संजय काका पाटीलच असणार असं सी के मराठी न्यूजच्या माध्यमातून आपणास प्रसारित करीत आहोत. सी के मराठी न्यूज मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ.